ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा. Purandar News चॅनलतर्फे आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण फुरसुंगी गावात आलेलो आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता ऐन रंगात आलेली आहे. संपूर्ण देशाचं या निवडणुकीकडे लक्ष आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांची कन्या खासदार सुप्रिया सुळे या तिसऱ्यांदा या परिसरातून निवडणूक लढवत आहेत. त्यांना काँग्रेसचा पाठिंबा आहे. त्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाने कांचन कुल यांना उमेदवारी दिली, त्यांना शिवसेनेचा पाठिंबा आहे. फुरसुंगी गावात आहे, सासवडच्या बरोबरच मतदानात आले, कदाचित ते थोडं मताने पुढेही गेलेलं आहे. या ठिकाणी नगरपालिका नाही, ग्रामपंचायत माझ्या माहितीप्रमाणे बरखास्त झालेली आहे, कॉर्पोरेशनमध्ये हे गाव आलेलं आहे.
हां,
परंतु या गावाच्या निर्णयावरच पुरंदर हवेलीच्या मतदारसंघाचा निकाल अवलंबून आहे. या गावाचा जो कौल आहे तो साधारणपणे पुरंदर हवेलीचा आणि बारामतीचा सुद्धा राहण्याची शक्यता आहे. सुप्रियाताईंना मागच्या वेळेस अत्यंत काठाव पास व्हायला लागलं. जानकर हे नवीन उमेदवार असतानाही, कब्बशी चिन्ह असतानाही त्यांना 4,52,000 मतं मिळाली. सुप्रिया सुळे पुन्हा तिसऱ्यांदा या ठिकाणी उभे आहेत. आपलं नाव सांगा.
माझं नाव विठ्ठल नामदेव खराडे. मी काका खराडे नावाने इथं गावात प्रसिद्ध आहे.
हा,
तर आत्ताच्या ताई निवडणूक लढवत आहेत सुप्रिया ताई, तर त्यांना आम्ही 10 वर्ष निवडून दिले.
सुप्रियाताई.
काय तर गावामध्ये आत्ता 5 वर्षामध्ये ताईंचा एकही रुपयाचा फंड नाही आहे.
बर
विकास कामं कसली ताईंची नाही आहेत. आणि त्यांचं दुसरं जर सांगायचं म्हणलं तर विकासाचा जर तुमच्याकडे मुद्दा नाही. 5 वर्ष तुम्ही लोकांना मतं मागता कशी काय? आणि फुरसुंगी गावामध्ये पाणी समस्या ही गेले 15 ते 20 वर्ष भेडसावते.
बर.
बेकरा नगर परिसर आहे, फुरसुंगी गाव आहे, इथं फिल्टर पाणी नाही आहे. तुम्ही बघा, तुम्हाला तळ्यावर नेऊन दाखवतो, अशुद्ध पाणी सगळा पुरवठा आहे गावामध्ये. त्याचे रिपोर्ट आहेत, त्याचे रिपोर्ट तसे सादर झालेले आहेत. कुठल्याही परिस्थितीची इथं फुरसुंगीमध्ये एवढी लोकसंख्या, एवढं 35 ते 40 हजार मतदान आहे, तरीही ताईंनी कधीही या गावाला गंभीरपणे घेतलेलं नाही, कधीही इथले स्थानिक प्रश्न सोडवलेले नाहीत. त्यामुळं आम्ही यावेळेस ठरवले की आम्ही भाजपचे उमेदवार कांचनताई कुल यांना प्रचंड बहुमताने गावातून निवडून देऊ.
ह्या परिसरात कचरा डेपोचा प्रश्न आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे.
हां,
खरं तर पुण्यापासून आता हे पुणे शहरामध्येच गेलेलं आहे, शहरीकरण या ठिकाणी झालेलं आहे. मग त्या दृष्टिकोनातून गेली 10 वर्षामध्ये सुप्रियाताईंनी काय महिलांसाठी काय प्रकल्प उभा केला आहे रोजगाराचा, किंवा तरुणांसाठी काय इथं एखादी इंडस्ट्री आणली का मोठी, असं काय प्रयत्न केलात का त्यांनी?
तर काहीही प्रयत्न झालेला नाही आहे. तिथं जवळजवळ 50% जमीन ह्या बिल्डरांनी घेतलेली आहेत गावात.
बर.
त्याच्यामुळे इथं आणि इंडस्ट्रीयलचा विषयच नाही. इंडस्ट्रीयल कितीतरी वर्षभर येऊन गेलेली इथं इंडस्ट्रीयल नाही, कुठलीही रोजगार नाही आहे, हा विषयच नाही. विषय कुठल्याच इथं विकासाचा विषय कुठलाच नाही आहे. तुम्हाला मूलभूत प्रश्नच अजून नाही आहे. तुम्हाला पाणी आता हुंडेकरी वस्तू म्हणून आहे गावातच, आपली पौराच्या तिथे अजून तिथं नळ नाहीत लोकांना पाण्याचे.
हां, बर. काय बोलताय?
जाऊन तुम्हाला मी स्पष्ट दाखवतो, तिथं बॅलर आहेत अजून बाहेर लोकांच्या मांडलेले. इथं मूळ लाईट, वीज, आपलं पाणी, रस्ते याच्यावर चाललेलं आहे अजून.
त्यांचे वडील 4 वेळा मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री होते, 10 वर्ष केंद्रीय कृषी मंत्री होते.
हां,
मग त्यांनी या परिसरात काही आणलंय का नाही काय?
साहेबांचा विषय असा आहे, साहेब तर कधी आमच्याकडे त्यावेळेस खासदार केलेला काय नव्हते, पण साहेबांचा कामाची पद्धत आणि अजितदादा संताईंची पद्धत फार वेगळी आहे.
बर बर बर.
आणि कार्यकर्त्यांची बोलण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. साहेबांची कधी तुम्हाला तर माहीत असेल साहेबांचं कसं, त्यामुळं साहेबांच्या आणि ह्यांच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे.
बरोबर बरोबर बरोबर
त्यामुळं आम्ही काय साहेबांबद्दल काय टीका करू शकत नाही, पण त्यांच्या एकंदरीत कुटुंबामध्ये त्यांच्यासारखं नेतृत्व नाही आहे.
बरोबर. मग ताईंनी काय या परिसरात काय विकासाची कामं केली?
सांगा विकासाचे काम त्यांना. आम्ही दररोज व्हॉट्सअपला, फेसबुकला प्रश्न विचारतोय, त्यांच्या प्रचार करणाऱ्यांना सगळ्यांना विचारतोय मी, एक काम दाखवा फुरसुंगी गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं, नाही सांगते त्यांना.
किती मतदान आहे साधारण फुरसुंगीत?
साधारण असेल फुरसुंगी बॅकराई नगर मिळून एक 35-40 हजार मतदान असेल,
सासवडपेक्षा जास्त मतदान,
जास्त मतदान आहे. सगळ्या पुरंदर हवेलीमध्ये सगळ्यात मोठं गाव आहे मतदानाचं,
पण तरी सुद्धा एवढं दुर्लक्ष झालं.
दुर्लक्षित आहे पहिल्यापासून.
मग आता इथं कोणाचा जोर आहे?
आता इथं जोर तर आम्ही सांगतो ना की आता समजा ताई नसेल तर कुलच कमळाचाच जोर आहे. आघाडीचे जे उमेदवार आहेत कांचनताई कुल, त्यांचा जोर आहे.
बाबा काय नाव तुमचं?
सॉरी, आघाडीचं
इथं कोण उभं आहे? कुलताई उभे आहेत आणि सुळेताई उभे आहेत.
दोघी आहेत. पण आता ते मी त्याच्यात नाही लक्ष देत
कोणाचा जोर आहे? पण तरी काय कामं झालेत का? पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
अजिबात
प्यायला पाणी नाही,
नाही. पाणी येईल, 5-5 दिवसांनी पाणी येते.
5 दिवसांनी पाणी येतंय. काय नाव?
अशोक कामटे.
अशोक कामटे.
मागच सारखे.
काय करताय?
ड्रायव्हिंग.
ड्रायव्हिंग करताय. सुप्रिया सुळे आणि कांचन कुल उभे आहेत, कोणाची हवा आहे?
हवेचा अजून काही प्रश्नच नाही, कोण भेटलंच नाही तर काय करणार.
कोण भेटलेलं नाही तुम्हाला? कोण विकासाची कामं कोणी केल्यात?
आलेलं नाही.
कामाचं काही नावच नाही ना अजून. काय काम केलं कोणी, काय केलं.
जे काय चाललंय ते पाणी मिळत नाही, पाण्याचा प्रश्न मोठा आहे.
पाणी मिळत नाही. किती दिवसांनी पाणी मिळतं?
त्याला टँकर येतो 4 दिवसांनी पाणी प्यायचा, आणि नळाला येतो 5 दिवसांनी, 6 दिवसांनी वापरायला.
4 दिवसांनी टँकर येतो. काय बोलता? अरे बापरे, गंभीर परिस्थिती.
गंभीर परिस्थिती, पाण्यासाठी दिवसभर वाट बघावं लागते,
दिवसभर पाण्यासाठी वाट बघायला, कधी येईल सांगता येत नाही, टँकरची गॅरंटी नाही.
सांगता येत नाही.
त्यावेळेस
आणि कुणाला बोलावं तर हे काही राजकारण कळत नाही, कोणचा साहेब आहे कोण आहे आम्हाला काही माहीत नाही. कॉर्पोरेशनमध्ये गेलं कोणाला दम द्यायचा? हे फक्त भातात पट्टी भरा पट्टी भरा, पण पाणी पुरवा ना. पट्टी फक्त न्यायला येतात, पट्टी घेतली की पाणी कोण देणार आम्हाला?
93 कोटीची लाईन आहे ना,
समस्या कोणासाठी सोडवायच्या? साहेब कोण आहे आम्हाला माहीत नाही. साहेब बसतो पुण्यामध्ये 20 किलोमीटर, आम्हाला म्हणतात या तिथं. कुठला ऑफिसर काय आम्हाला, आमची ग्रामपंचायत नीट माहीत नाही, तर आम्हाला ते ऑफिस कधी शोधायला मिळायचं?
कॉर्पोरेशनने इथं काय सुविधा उपलब्ध केली नाही, ऑफिस बिफिस काढलं नाही.
काय कोण साहेब आहे आम्हाला अजून गावाला 6 महिने झालं, 8 महिने झालं कॉर्पोरेशनमध्ये गेलंय, पण साहेब कोण आहे आणि कोणच्या गल्लीत आला आणि कोणच्या चौकात येऊन कोणाला समस्या त्यांनी सोडवल्यात का? की कोणाला काय नाही मिळत?
तर
हां,
परिस्थिती गंभीर आहे. मग
परिस्थिती गंभीर म्हणजे मेन माणूस कोण आहे? आमचा ग्रामपंचायत सदस्य जो आहे त्याला आम्ही बोलत होतो आजपर्यंत, त्यांनी काय आम्हाला सगळं पुरवलं, पण जसं कॉर्पोरेशन आलं तसं आम्हाला काहीच मिळत नाही. का तर साहेब कोण आहे माहीत नाही. कामगार बोलतात आम्हाला बोलून काय उपयोग आहे, आम्हाला मारलं तरी काही होणार नाही असे कामगार बोलतात. आम्हाला वरून साहेब बोलला एक टँकर आलाय तो सगळ्या आळीला पुरव, तो देतो 2-2 हांडे 4-4 हांडे, भांडणं होतात रोज.
बोला काय
आता तसं म्हणलं यांना ते सांगितलं की 93 कोटीची लाईन मंजूर केली ती ताईंनी. त्यावेळेस बऱ्याच राजकीय इथं गावामध्ये हे झालं की 93 कोटीची लाईन दिली, त्याला काहीतरी त्यावेळेस महानगरपालिकेने पैसे पण दिले, काय त्याची काही अनामत असेल 30-35 कोटी रुपये काय असेल ते दिले. पण आता ती लाईन जवळजवळ ते फ्लेक्स लागून 7 वर्ष झाले, ती लाईन कुठं आली? त्या टाक्यांचंच काम चाललंय. आता कॉर्पोरेशन सांगते बा आम्ही 7-8 महिन्यात वर्षात एवढ्या ती लाईन पूर्ण करणार आहे किंवा दुसरी काय. पाण्याचा प्रश्न अत्यंत आत्ता गावात गंभीर आहे आणि पहिली वेळ अशी झाली आहे आज तागायत गावामध्ये आहे ना, पहिल्या ह्या वर्षी इतके पाण्याचं हाल झाले की आजपर्यंत कधीच नाही हाल झालं पाण्याचं लोकांचं. अतिशय बेकार परिस्थिती पाण्याची. आणि दुसरी गोष्ट आता जर म्हणायचं तुम्ही म्हणता जर समजा ताई आता उभी आहे 10 वर्ष पवार साहेबांच्या मुलगी आहे, ठीक आहे मान्य आहे तुम्हाला, तर सांगितलं साहेबांबद्दल मी मागाशी सांगायचं तात्पर्य का माझ्या आजोबांनी मतदान दिलं, माझ्या वडिलांनी दिलं, मी दिलं, माझा मुलगा 5 वर्षांनी मतदान दिलं, तवरच ह्यांनाच मतदान द्यायचं का आम्ही? हां, सांगायचं तात्पर्य काय, सगळ्यामध्ये जर ह्यांनी केलं असेल ना तर काही नाही, यांनी केलेलं फक्त साहेब साहेब करायचं, लोकांना मतं मागायची, एवढाच विषय यांच्यावर राहिला आता. आणि साहेबांनाही माहिती आहे की माझ्या नाव आता कवर काय काय खापणार नाही. साहेबांचं बी म्हणणं आहे की एकदा आहे ना यांची सगळी उच्चल बांगडी झालीच पाहिजे आणि पुढच्या वेळेसच नवीन लोक मग मी देतो कोणती द्यायच्यात ती.
साहेबांचंच म्हणणं आहे.
कारण
मग त्यासाठीच पार्थला पण तिकीट दिलंय का?
साहेबांनी माघार त्यासाठीच घेतली, त्यांना माहिती आहे सगळेच जर उभे राहिले तर लोक निवडून देणार कोणाला.
ही खरी परिस्थिती, वस्तुस्थिती आहे, ही सगळ्यांनी मान्य केलीच पाहिजे. आणि
बोलो. हां, काय नाव तुमचं? पाणी येतं का प्यायला?
येते ना टँकर येतो.
किती दिवसांनी येतो?
दिसाड.
दिवसाआड पाण्याचा टँकर चालू आहे.
भरपूर पाणी आणि बाकीचं वापरायचं पाणी
भरपूर पाणी. बर, काय नाव तुमचं?
सुभाष दादा हो शितोळे.
शितोळे. प्यायचं पाण्याची काय परिस्थिती आहे?
लय गंभीर आहे,
गावातच.
पाणी येत नाही.
अजिबात नाही. लोक बाया हांडे घेऊ इकडे इकडे पळतात,
किती दिवसांनी येतं पाणी?
ते सांगत नाही कोणी.
काही सांगत नाही,
फक्त आमचा टाईम झाला आम्ही वाल सोडू, आमचा टाईम झाला आम्ही घरी जाऊ, नियम नाही.
काय नियम नाही त्याला. मग आता कसं काय इथं पुढं मतदान तुमचं कसं करणार?
आता याच्या पुढचं मतदान असं होईल, जे प्रजा करेल त्याप्रमाणे आपण सहकार्य करायला पाहिजे.
सुप्रियाताई उभे आहेत सुळे आणि कांचनताई कुल उभे आहेत.
असा
मग आता तुम्ही मतदान कोणाला करणार? कुणाचा जोर आहे आपण?
या परिस्थितीत जे कर्तबगार व्यक्ती त्यांनाच आम्ही मतदान करणार.
कोण आहे कर्तबगार?
आता त्यांच्या भवितव्यावरती आणि कर्तव्यावरती.
बर, ठीक.
तसं मला एकटीशी बोलून जमत नाही.
हो. काय नाव तुझं?
शुभम कोळपे.
हां, शुभम.
शुभम बाबूराव कोळपे.
काय करतो तू?
मी आता लॉ करतो.
लॉ करतोय. कुठल्या college?
AM college, Hadapsar.
Annasaheb Magar college. Annasaheb Magar कॉलेजची स्थापना कोणी केली?
Annasaheb Magar.
अरे अण्णासाहेब मगर नाव आहे, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं कॉलेज आहे.
पुणे
नाही माहिती.
तुला माहितीच नाही.
मोरणनी केली.
बरं, ठीक. आता या परिसरात काय पाण्याची परिस्थिती काय?
पाण्याची परिस्थिती खूप बेकार आहे. फुरसुंगी दिसाडावर पण पाणी येत नाही.
नाही येत पाणी.
3-4 दिवसांनी पाणी येतं फुरसुंगी गावामध्ये.
स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष होऊन गेल्या.
हां,
आता तू लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहेस, पण अजून पाण्याचा प्रश्न सुटला नाही.
पाण्याचा प्रश्न अजून सुटलेला नाही.
मग याची जबाबदारी आता सुप्रिया सुळे 10 वर्ष खासदार आहे, त्यांनी काय केलं काय काम?
हां, आम्ही काहीच नाही झालेले, काहीच नाही झालेले.
काहीच काम केलं नाही. मग आता मतदान कुलताईंना करणार का सुप्रियाताईंना करणार?
आम्ही आता कोणत्याही मदत करणार आहे.
कुलताईंना मतदान.
नवे पाहिजे ना जरा, नवे उमेदवार,
बर, बदल पाहिजे,
नवीन असते बरं असतं.
बदल पाहिजे, परिवर्तन करणार आम्ही.
परिवर्तन करणार. ठीक.
मनोहर चव्हाण.
चव्हाण काय करत होता?
काय शेतीच करतील, काय काय मला काय बोलायचं कळणार नाही.
बर, कोण उभं आहे इथं निवडणुकीला? सुप्रियाताई कांचन कुल उभे आहेत, राष्ट्रवादीच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या. कोण निवडून येईल?
माझ्या मनानं सुप्रियाताई.
बर, तुमचं काय मत आहे?
दोन्ही भक्कम आहे, कुठला कुठलाचा निर्णय लागेल तो सांगता येत.
दोन्ही भक्कम आहेत. बर, तुमचं काय मत आहे?
आपल्याला सांगताच येत नाही. आम्ही
बर, हा,
वेळ आली का? सोपान बघून
हरपळे, पाण्याची काय परिस्थिती तुमच्या इथं?
आणि काय चाललंय बरं आहे. हालच आहे म्हणायला, पण तरी आहे.
आले
दिसाडो येतं म्हणायचं पाणी. कॉर्पोरेशनने काय केलं सांगायचं तुम्ही बिंदास.
बर. आता सुप्रियाताई उभे आहे तिथं खासदारकीला आणि कांचनताई कुल उभे आहेत, कुणाचा जोर आहे?
हा, ते सांगता येत नाही आपल्याला.
तरी तरी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कुणाला मत देणार?
नाही हो, चेंजिंग पाहिजे महाराष्ट्रामध्ये.
मत आता आपल्या ह्याच्यावर आलं, पुन्हा द्यायचं का नाही द्यायचं हे आपल्या ह्याच्यावर आहे ना.
तुमचं काय नाव?
काम ते
कामते.
आमची
कुणाची हवा आहे इकडं राजकारणात?
तसं सांगता येत नाही, ऐकू येत नाही त्यांना, ऐकू येत नाही, ऐकू येत नाही.
त्यांना बोलू द्यायचं नाही. ऐक, तुमचं नाव काय?
भरत मोरे.
हा, काय करता तुम्ही? काय काम करता? मग तुम्हाला तर सगळं माहिती होईल. कुणाचा जोर आहे इथं, कांचनताईचा का सुप्रियाताईचा?
त्यांना सगळं माहिती.
अहो लोक तुमच्यापाशी खरं बोलतात, दाढी करता करता खरं सांगतात.
करता खरं आहे ते,
हा, खरी काय
खरंय.
खरं आहे ना.
परिस्थिती? सगळ्या पक्षाचे लोक येतात तुमच्याकडे. मग सध्या काय परिस्थिती?
होय.
पाण्याचं काय चाललंय?
महाराष्ट्रामध्ये तरी बदल पाहिजे महाराष्ट्रात.
बर, पाण्याचे हाल आहेत का?
बाकीच्या ठिकाणी
उत्तम काम ते. इथं राजकारणात लोकसभेची निवडणूक चालू आहे. कांचनताई आणि सुप्रियाताई या दोन उमेदवार तगडे आहेत.
हो, हा, बरोबर आहे.
तुमचं काय मत आहे? इथं कोणी विकासाची कामं केल्या, तिथले काय प्रश्न आहेत?
कांचनताई ह्या नवीन आहे सध्या उमेदवार आणि ह्यांनी 10 वर्ष कारभार केला आहे, पण एक रुपया फंड आला ना या फुरसुंगीत.
हां हां, कारभार एकही रुपये आलेला नाही.
हा, 40,000 मतदान आहे पुरती.
एक रुपया सुद्धा फंड नाही 10 वर्षात.
शिवतारे तेवढं फंडन म्हणत आहे.
एक रुपयाचा फंड या फुरसुंगीत आलाच नाही. जे हा पूल झाला हा कॉर्पोरेशनने केला आहे.
हे रोड सोपा कॉर्पोरेशनने केलं,
बर,
हे सगळं कॉर्पोरेशनची कामं आहेत.
सुप्रियाताईंचा काही संपर्क
काहीच नाही.
एक रुपयाचा फंड नाही आला एवढंच सांगतो, बाकी काय सांगू शकत नाही.
कामाचे नाहीत. मग आता तुम्ही परिवर्तन करणार, कुलताईंना मतदान करणार का कसं?
हा, जवळच्या पाहुणेचे आमच्या
आता तो आमचा प्रश्न आहे नंतर.
नाही, शिवतारेने काम केलं, त्यांनी काय केलं तेव्हा?
हा नाही, जाऊ दे तो विषय.
बोला, नाव सांगा तुमचं.
सोपान कामठे.
कुणी कामं केलेत या परिसरात?
शिवतारे.
शिवतारे बापूंनी कामं केल्यात.
हा, हे बारक्या पुलाची याची त्याची केले,
काय काय कामं केल्यात?
फुलाची बरीच काम केली.
रस्त्याची?
रस्त्याची बी केले, यांनी काय केलं नाही.
मग शिवतारे बापू सांगतील त्याला मतदान करणार तुम्ही.
हो हो, ते आमचा प्रश्न
ते आता बघू काय होईल ते पुढं.
नाही नाही, फुलताई
आहे.
आज सांगून काय उपयोग आहे?
पाहुण्याचे दिले मग.
आमचा प्रश्न आहे.
कामठे, काय पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे?
पुढं पाणी प्यायला
पाणी नाही प्यायला. सुप्रियाताईंनी काय कामं केलेत का या परिसरात?
काय केले, काय नाही केले.
काय नाही केले. तुमचं काय नाव?
काहीच केलं नाही तिने.
भारपळी यशवंत सहकारी साखर कारखान्याचे माजी डायरेक्टर.
बर,
हा बोला आता.
मग यशवंत कारखान्याची काय परिस्थिती?
ते त्याला तो खाल्ला मागल्या बोटाने, आता वाटोळ केलं फार, काही ठेवलं नाही त्यांनी. टोपी घाल त्यांनी, तेव्हा टोपी घाल.
गाणं गाणं गाणं.
यशवंत सहकारीचं मागलं जी बोर्ड होतं त्यांनी फार वाटोळ केलं. आणि आम्ही ज्या टायमाला होतो त्या टायमाला लय जोरात 800 रुपये पहिला बाजार आम्ही दिला. पहिल्या छोट कारखाना नंबर 1 चालला होता, शिवाजी नाना होता तेव्हा. शिवाजी नानाच कारखाना लय जोरात चालला आणि मागून आमचं बोर्ड गेलं, ती बोर्ड आलं निवडून, संपलं. यांनी खाऊन टाकलं फार, काही ठेवलं नाही.
राष्ट्रवादीचं बोर्ड आलं आणि संपून गेलं.
पवार साहेबांनी सुप्रिया सुळेंनी काय मदत नाही केली का?
त्यांचंच बोर्ड होतं.
नाही तर पवार साहेबांनी जर अजून लक्ष दिलं आमच्या कारखान्यात तर कारखाना चालू होऊ शकतो.
अजून लक्ष नाही दिलेलं.
नाही देत अजून तो. नाही तर खरंच त्याने लक्ष दिलं साहेबांनी, कारखाना चालू झाला.
सुप्रिया सुळे 10 वर्ष खासदार आहे, इथं काय कामं केलं त्यांनी?
हा इथं आहे चालू पाणी लावून तुम्ही म्हणता ना पाण्याचं याचं त्याचं बरं आहे तिथं काम,
बरे.
पण एवढं नाही खास, पण काम आहे.
निधी भरपूर आला, निधी भरपूर आला ना.
भारतीय जनता पक्षाचं उमेदवार कांचनताई कुल त्यांच्या विरोधात, सुप्रियाताईंच्या विरोधात.
ती कुलची मंडळ
हा, राहुल, आमदार राहुल कुलची मंडळी
राहुलची
ते आमचा बासाच आहे.
बसायचे का? मग आता तुमचं तिकडंच मतदान जाणार.
तसं नाही, आम्ही पक्षाची माणसं बांधलेली आहोत. आम्ही काँग्रेसला पहिल्यापासून बांधलेलो आहे.
बर बर, काँग्रेसचे माणसं आहात तुम्ही.
हा आम्ही काँग्रेसचे.
बर बर, मग पक्षाचा निर्णय आता मानणार का?
तो नाही ना, त्या पक्षाकडेच जाणार आम्ही.
पक्षाकडेच जा.
आमचं ते ना माझा हात दुसरीकडे कुठे जायचा नाही, त्या शिक्क्यावरच जाईल.
बर बर बर.
पहिल्यापासून.
तुमचं काय नाव?
नो मुलाखत.
हा
बोलायला काय चिंता आहे?
हा,
लोकांच्या समस्या सगळ्या समजून घेतात. तसं त्यांनी 10 वर्ष संपर्क चांगला आहे त्या परिसरात.
बर, मग त्या निवडून येतील.
100%.
तुमचं काय नाव?
मला नाही राजकारणातलं माहिती काय.
परिस्थिती इथल्या विकासाचं सांगा, नाव सांगा तुमचं.
हां, बाळासाहेब काळू कामठे.
फुरसुंगीमध्ये आता काय काय विकास कामं झाल्यात?
विकास भरपूर झालेला आहे.
पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती?
पाणी भरपूर आहे इथं. आता कॅनल आटल्यामुळं थोडं कमी येतंय.
लोक आता तर लोक सांगतात टँकरनी पाणी येतंय, नळाला पाणी 4 दिवसांनी येतंय.
नाही, गावात नाही, गावात नाही अडचण.
पिण्याच्या पाण्याची परिस्थिती काय?
गावात पिण्याचं पाणी आहे, चांगली परिस्थिती आहे.
चांगली परिस्थिती.
हो,
आणखी काय कामं व्हायला पाहिजे या परिसरात?
तसं आता काही शिल्लक राहिलंच नाही.
आज कामं काय शिल्लक नाही ठेवली ग्रामपंचायतीने पाठीमागच्या, सगळी चांगली कामं केली.
ग्रामपंचायतीने चांगलं कामं केले. तुमचं काय नाव?
ज्ञानोबा खराडे.
काय परिस्थिती इथं?
परिस्थिती चांगली आहे इथं.
कुणाला, राष्ट्रवादीला का भारतीय जनता पक्षाला?
नाही, ते नाही आपल्याला सांगता येणार, मी कडे फिरतच नाही.
बर, तुमचं काय नाव?
बोला की, बोला.
बोल की. बाळासाहेब काळू कामठे.
हा, सांगा काय तुमचं मत आहे?
माझं मत असं आहे की जातीवर आधारित ज्या सवलती आहेत ह्या रद्द झाल्या पाहिजे, त्याच्याशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही.
मिलिटरीत कोणाची पोरं जातात सर्व्हिसला?
गोरगरिबांची मुलं जातात मिलिटरीत,
गरिबाचे जात्यात, गरिबाचे
पुढऱ्यांची पोरं.
पुढाऱ्यांची मुलं जात नाही.
मग त्यांचं जे बलिदान आहे त्यांच्याबाबत पुढऱ्यांना काय वाटतंय का?
काही देणं घेणं नसतं त्यांचं.
ज्या रीतीसाठी फक्त भाषण करत
मिलिटरीत जे मरतात त्यांच्याबद्दल राजकीय पुढाऱ्यांना बिलकुल आस्था नाही.
शेतकऱ्याची काय अवस्था आहे?
शेतकऱ्याची अवस्था अतिशय वाईट आहे,
तरुण पोरांच्याबद्दल राष्ट्रनिष्ठा, देशभक्ती काय राहिले का?
राहिली नाही, अजिबात नाही. समाजात देशभक्ती, राष्ट्रनिष्ठा शिल्लकच नाही राहिली,
दररोज पक्ष लोक बदलतात, त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
अजिबात नाही. ते स्वतःच्या स्वार्थासाठी बदलतात, देशहितासाठी त्यांच्याकडून काही कामं होत नाही.
मग आता तरुणांनी काय केलं पाहिजे?
तरुणांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, देशाचा विचार करून मतदान व्हायला पाहिजे.
विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे.
370व्या कलमाबाबत तुमचं काय मत आहे?
ते कलम रद्द करावं असं आम्हाला आमचं मत.
काय नाव तुमचं?
ज्ञानोबा खराडे,
बरं, आणखी काय करायला पाहिजे?
समान नागरिक आहे.
समान नागरिक आहे.
समान नागरिक पाहिजे. तुमचं नाव सांगा.
दत्ताचे अजून हरपळे
हां, काय करायला पाहिजे?
सामान काय झालं पाहिजे?
समान नागरिक कायदा व्हायला पाहिजे.
आपल्या लोकांना नोकऱ्या बघा, आपल्या आपल्या माणसांना.
नोकऱ्या पाहिजेत.
आपली मुलं एवढी शिकून सुद्धा कामं नाही मिळत.
मग आता कसे काय नोकऱ्या मिळणार?
नोकरी मिळायला पाहिजे ना चांगल्या माणसं निवडून दिल्या.
आता तर नाही मिळत.
आता कधी न इथून मागं नव्हते मिळत.
नव्हत्याच.
आपल्या मराठी समाजाला किंमत नाही, आपल्या मराठी समाजाला किंमतच नाही ना.
आपल्या पोरांनी जायचं कुठं?
आपल्या मराठी समाजात पोरं एवढी शिक्षण आहे, त्यांना किंमत नाही ना.
किंमत राहिली.
पहिली गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस मोदींनी नोटाबंदीचा निर्णय घेतला त्याच्यामुळं सर्वसामान्य लोकांना एवढं अडचणीत आले की एक दोन दोन दिवस बँकेसमोर उभं राहावं लागलं. काही लोकांच्या तिथं मृत्यू झाल्या. कशामुळं? मोदींनी जे निर्णय घेतला नोटाबंदीचा त्याच्यामुळं लोकांना पहिले हे झाले. नंतर त्यांनी GST जी लावले, GSTमुळं काय झालं नाही, ह्याचं पहिलं नोटाबंदीमुळं व्यवसाय, बांधकाम व्यवसाय धोक्यात आला. त्याच्यामुळं मजुरांचा हाल झालं. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं तर यांनी काहीच केलं नाही, कुठलंच केलं नाही. शेतकऱ्यांचं आत्महत्याचं प्रमाण किती वाढलं, कुठल्याही मालाला बाजार नाही. आमच्या फुरसुंगीतल्या एका शेतकऱ्यांनी 2.5 एकर कांदा केला होता, त्याला 70,000 हे करावं, तोटा आला त्याला 2.5 एकरात.
बर,
मग त्या शेतकऱ्याने काय करायचं? ते जयसिंग हरपे नावाचा माणूस आहे, शेतकरी आहे. त्याच्यानंतर GSTमुळं व्यापाऱ्यांचे हालत झाली त्याला. आणि आपण जरी कुठं हॉटेलमध्ये चहा प्यायला गेलो किंवा जेवायला गेलं तर त्यालासुद्धा GST. म्हणजे हे सरकार नेमकं काय करणार, काय कुठल्या ह्याच्यावर चालले? दुसरी अशी गोष्ट, CBIचा जो प्रमुख होता त्याची एका रात्रीत बदली केली. काही त्याला कारण नसतं, कारण तो राफेलची सगळी चौकशी करणार होता म्हणून त्याला रात्रीत बदली केली. हे जे त्या मोदीचं जे काम आहे सगळं हिटलरशाहीच्या बरोबर चाललेलं काम आहे. त्याच्यात आणि ह्याच्यात काहीच फरक नाही. त्याच्या पक्षातली लोकंसुद्धा त्यांना भेटायला जाऊ शकत नाही, त्याच्या मंत्र्यांना सुद्धा तो भेटू शकत नाही. हे नेमकं त्यांची पद्धत कोणती? ही लोकशाही नाही. लोकशाही सगळ्यांना बोलायला अधिकार आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनी जे घोषणा केल्या होत्या, अच्छे दिन आएंगे, कुठला अच्छे दिन आले? प्रत्येकाच्या खात्यावर 15 लाख रुपये टाकणार. काय झालं? काळा पैसा सगळं आणणार. काय झालं? समान नागरिक कायदा लावणार. आला का काय समान नागरिक कायदा? त्यांनी जी घोषणा केल्या सगळ्या ह्या अगोदर 14ला, त्याची एकही घोषणा पूर्ण झालेली नाही. फेकू सरकार झाले. राम मंदिर त्यांनी बांधलं का? नाही बांधलं. घोषणा अगोदर होती की राम मंदिर 100% आम्ही बांधणार. झालं का? नाही. देवेंद्र फडणवीसनी बारामतीत पहिली ज्यावेळेस सभा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आम्ही आरक्षण देणार. दिलं का? नाही दिलं. मराठ्यांना आरक्षण दिलं का? नाही दिलं. हे सगळे ते फडणवीससुद्धा फेकू माणूस आहे. तसं तो घेऊन महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, त्याला सुद्धा काय कळत नाही की आपण काय कुणावर टीका करतोय. पवार साहेबांची उंची किती आणि ह्याची उंची किती जर पाहिलं तर त्याला अधिकारसुद्धा नाही टीका करायचा.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि ते जे मोदी जे पवार फॅमिलीवर, पवारांच्यावर जो टीका करतात, जो मोदी पवार साहेबांच्या करंगळीला हातात धरून दिल्लीत आला आहे, त्यांच्यासुद्धा टीका करतोय. आडवाणीसारख्या मोठ्या माणसावर सुद्धा तो टीका करतोय. म्हणजे नेमकं त्यांचं काय आहे काय कळत नाही. त्याच्याकरता परिवर्तन झालं पाहिजे.